2007 ते 2027च्या सुधारित विकास आराखड्यास पुणे महानगरपालिकेच्या डीपी संदर्भात बोलविण्यात आलेल्या खास सभेत सोमवारी रात्री मतदान घेत आराखड्याच्या प्रसिद्धीस मंजुरी देण्यात आली आहे. गेल्या वर्षभरापासून रखडलेल्या जुन्या हद्दीच्या सुधारित विकास आराखड्यावर गेल्या 2 महिन्यांपासून पालिकेच्या सभेत चर्चा सुरू होती. सोमवारी रात्री डीपी संदर्भात मतदान घेतले गेले. यावर 79 विरुद्ध 59 मतांनी मंजुरी देण्यात आली. पालिकेच्या इतिहासात प्रथमच इतका काळ चर्चा सुरू होती. त्याचबरोबर 51 वर्षानंतर प्रथमच पालिकेला हा विकास Arakhada मंजूर करण्याची संधी मिळाली आहे. याला जरी मंजुरी मिळाली असली तरी नागरिकांना हरकती सूचना मांडण्यासाठी हा Arakhada प्रसिद्ध करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. या हरकती सूचनांसाठी समिती स्थापन करण्यात येणार आहे. त्याच्यामार्फत छाननी करून त्यासह मंजुरीसाठी विकास Arakhada पुन्हा सर्वसाधारण सभेपुढे येणार आहे. त्याचप्रमाणे 1987च्या विकास आराखड्यात दाखवण्यात आलेल्या 587 आरक्षणांपैकी गेल्या 20 वर्षात केवळ 137 आरक्षणांची प्रत्यक्षात अंमलबजावणी झाली आहे. तर या विकास आराखड्यात नव्याने 921 आरक्षणे दाखवण्यात आली आहेत. या मुख्य सभेत बराच काळ नगरसेवकांची भाषणे झाली. सुधारित आराखड्याप्रमाणे 6 सेक्टर जुन्या आराखड्यातील 587 आरक्षणांपैकी 137 आरक्षणे विकसित, तर नव्या सुधारित विकास आराखड्यात 921 आरक्षणे आहेत. यात पुढील 20 वर्षात होणाऱ्या वाढीचा विचार तर 227 मध्ये शहराची लोकसंख्या 57,15,000 होणार. 2007 मध्ये एकूण 3,49,097 घरं, तर 2027 रोजी ही संख्या लक्षात घेता घरांची मागणी 6,58,975 असेल. या प्रकल्पांना 4,745.79 हेक्टर इतकी जमीन लागणार. याकरिता FSI मध्ये वाढ, पुनर्वसन अशा 6 मुद्द्यांचा समावेश. एकूण 103 उद्याने, यात नव्याने 25 उद्याने प्रस्तावित, तर 37% लोकसंख्या ही वाणिज्य क्षेत्रात, यात भविष्यात वाढ होऊन 60% होणार. त्याचप्रमाणे आग प्रतिबंधक केंद्राचे आरक्षण 1987 प्रमाणे कायम, तर वाहतूक नियोजनासाठी कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅन. सध्या शहरात गाजत असलेला विषय म्हणजे मेट्रो, BRT साठी आरक्षण आणि वाहतुकीसाठीची जुनी आरक्षणं कायम आहेत. 2007 ते 2027 पर्यंतच्या शहराचा सुधारित विकास आराखड्यातील ठळक बाबी आहेत.